पूर्णा शहरातील बसस्टँडच्या समोर डॉक्टर चैतन्या भुजबळ, चैतन्य सुनील जोंधळे, स्त्रीरोग व बालरोग चिकित्सक यांच्या सिटी केअर हॉस्पिटलचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी श्रीमती लक्ष्मीबाई तुकाराम जोंधळे, श्रीमती सुकेशना वामन भुजबळ यांच्या हस्ते रिबीन फीत कापून सिटी केअर हॉस्पिटलचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाळासाहेब रणवीर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आलदाद खान, एजाज खान, वहीद कुरेशी, अब्बास खान, खयूम पटेल, वाहिद भाई कुरेशी, अब्दुल मुजीब, अब्दुल कुरेशी, इंजिनियर पी जी रणवीर, उत्तम खंदारे, धम्मा जोंधळे, हर्षवर्धन गायकवाड, श्रीकांत हिवाळे, चेअरमन बनसोडे साहेब, चंद्रमुनी जोंधळे, सुनील जोंधळे, वाघमारे सर, प्राध्यापक गोविंद कदम, गुरुबुद्धी स्वामी विद्यालय पूर्णा आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सिटी केअर हॉस्पिटलचे उद्घाटन मोठ्या हर्षोल्लासात संपन्न झाले.
पूरे इकबाल नगर, वेंकटी प्लॉट, इरिगेशन कॉलोनी, सिद्धार्थ नगर, अम्बेडकर नगर, अली नगर, क्रांति नगर, इनके सभी जितना प्रभाग है, जितना बड़ा, इन सब को तरफ से उनका बहुत बहुत उनको धन्यवाद। और इस परिसर के अंदर में वाकई एक दवाखाने की ज़रूरत थी और वो दवाखाने की ज़रूरत थी जिसके अंदर में चौबीस तास, जैसा अभी मैडम ने बताया कि अवेलेबल है। जब भी फ़ोन अगर नहीं रहा यहाँ पे, अगर हॉस्पिटल में अगर उपलब्ध नहीं रहे, तो अगर फ़ोन करने पे इमीडिएटली कॉल के ऊपर प्रेजेंट रहकर लोगों की सेवा देने की जो उनकी मानसिकता है, इससे लोगों का मनोबल भी बढ़ेगा और यहाँ के परिसर के अंदर में जो एक कमी थी वो पूरी भरपूर हो जाएगी, ऐसी मैं उम्मीद भी रखता हूँ। और भविष्य में उनके कार्य को आगे से अच्छे से अच्छा काम चले और उनको एक काम करने का मौका मिले। लोगों ने ये बात का ध्यान रखते हुए यहाँ नज़दीक से जितने भी लोग हैं वो उनसे संपर्क करके दवाखाने में आने की कोशिश करें, ऐसा मैं सबके लिए प्रार्थना करता हूँ।
मेडिकलला डॉक्टरची गरज असते, त्याप्रमाणे आज या ठिकाणी हा संवाद जुळून आला. काय सांगणार आज?
आज या ठिकाणी एकोणीस फेब्रुवारी आजच्या रोजी या ठिकाणी सिटी केअर हॉस्पिटल याचं उद्घाटन झालेलं आहे आणि हे पूर्वनियोजित होतं. आणि अनेक दिवसापासून ज्यावेळेस आम्ही हिवाळे सर, मी, वामनराव भुजबळ सर हे तिघं एकत्र काम करत असताना ज्यावेळेस त्यांच्या मुलीचं चैतन्याचा नंबर लागला होता बी एम एसला, त्यावेळेसचा जो आनंद आहे आज बी माझ्या नजरेमध्ये ते मी पाहू शकतो. तर इतकी सरांची इच्छा होती की डॉक्टर झाल्यावर फार मोठं असं आपण काहीतरी पूर्णेमध्ये लोकांना सेवा देण्याचं कार्य करू, मानवतेचं कार्य करू. तर त्यावेळेसपासून बी त्यावेळेस माझा मुलगा डी फार्मसी करत होता सोहेल औरंगाबादला. तर त्यावेळेस आम्ही एक दुसऱ्याला हे करायचं की आपण संयुक्तरित्या मेडिकल आणि हॉस्पिटल टाकण्याचे आमचे असे स्वप्न होते. मी म्हणतो की आज माझ्या मित्राचं स्वप्न या ठिकाणी चैतन्याच्या रूपामध्ये साकार झालेलं आहे आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून मेडिकल या ठिकाणी सहा महिने झाले याची सुरुवात होऊन आणि खूप इतकं रिस्पॉन्स आहे याच्यामध्ये की रात्री अकरापर्यंत आम्ही या ठिकाणी सेवा देतो. आणि अनेक लोक ज्यावेळेस मेडिकलवर येत होते तर ते या ठिकाणी जो कमतरता होती हॉस्पिटलची आणि ते आज पूर्ण झालेली आहे. या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त सेवा देण्याचा प्रयत्न करू, कारण पूर्णा हा एवढं मागासलेला तालुका आहे. मी म्हणतो की या या ठिकाणी वैद्यकीय सेवा सेवेची फार अपूर्तता आहे. अनेक असे पेशंट आम्ही थोडंफार झालं अटॅकचं हो, बी पीचं हो, लो बी पी तर नांदेडला घेऊन जावं लागत होतं. तर अशी सुविधा या ठिकाणी प्राथमिक उपचारसुद्धा मिळत नाही. तर अशा वेळी अशा परिसरामध्ये, कारण या बसस्टँडच्या एरियामध्ये इकडं रेल्वे पटरीपर्यंत आणि एक दोन किलोमीटरपर्यंत कोणत्याच हॉस्पिटलची सुविधा नव्हती, ती आज या ठिकाणी या माध्यमातून आम्ही हे सिटी केअर हॉस्पिटल उघडून आणि या ठिकाणी डायक डॉक्टर चैतन्य सुनील भैया जोंधळे याच्या माध्यमातून हे मानवसेवा करण्यासाठी तत्पर आहोत. आणि या उद्देशानंच या हॉस्पिटलची दवाखान्याची या ठिकाणी आज आम्ही ओपनिंग केलेली आहे. आणि जेवढं होईल तेवढं या ठिकाणी येणाऱ्या सर्व पेशंटला आम्ही मदत करूया, सहकार्य करूया, हा उद्देश आमच्या या दवाखान्याच्या पाठीमागं आहे. आणि पुढील कार्यासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा राहील, पूर्ण प्रयत्न राहतील आणि जेवढं सहकार्य मी या दवाखान्याला करील तेवढे मी या ठिकाणी चैतन्य डॉक्टर चैतन्य यांना करण्याचा प्रयत्न करेल.
पर्यंत मी वन झिरो एटवर एमर्जन्सी सेवेवरती पण अ, काम केलेलं आहे आणि महिलांचे जे वेगवेगळे आजार असतात त्यावरती खूप सारा अनुभव आहे मला. लेडीजमध्ये जे काही अ, मासिक पाळी संदर्भातील अडचणी असतील, अ, असे जे काही आजार असतील आणि ज्या महिलांना बाळ वगैरे होत नाही, वंध्यत्व निवारण या बाबतीतही मी ट्रीटमेंट देते. महिलांचे वेगवेगळे आजार जे असतात त्यावरती ट्रीटमेंट देते आणि पेशंट आल्यानंतर त्यांना प्रेमाने मायेने बोलून त्यांचे आजार दूर कसे होतील त्याचाच प्रयत्न करते. जास्तीत जास्त ट्रीटमेंट न देता बोलून अशा पद्धतीने ट्रीटमेंट करत असते मी. मला जेव्हा केव्हा अडचण असेल त्यावेळेस केव्हाही मी अवेलेबल असेल, पण आपल्या दवाखान्याचा टायमिंग अकरा ते दोन आहे सकाळी आणि अ, संध्याकाळी पाच ते सातपर्यंत आहे. आणि एरवी जेव्हा केव्हा कोणी कोणाला काही आजार असेल किंवा काही त्रास असेल तर मला फोन केला तर मी केव्हाही अवेलेबल असेल. आव्हान करते की अ, मी जी डॉक्टर आहे ती तुम्हा सर्वांसाठीच आहे आणि अ, मी चोवीस तास तुमच्यासाठी अवेलेबल असेल. जेव्हा केव्हा तुम्ही आजारी असतील किंवा जास्त काही त्रास होत असेल तर मला एका नंबरवरती फोन केला की मी लगेच अवेलेबल होईल. असं माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की अ, या हॉस्पिटलला यावं आणि अ, तुमच्यासाठी मी केव्हाही सेवा द्यायला तयार आहे.